जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
विनायक ऑलिम्पियाड अँकॅडमी मध्ये दिवाळी खूप मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मुलांनी किल्ले बांधणी स्पर्धेमध्ये सहभाग घेतला व सर्वांनी अतिशय सुंदर असे किल्ले बनवले. मुलींनी छान रांगोळ्या काढल्या, आकाश कंदीलनी वर्ग सजवला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री नागराज नाशीपुडी सर, श्री श्रीकांत कदम सर उपस्थित होते. तसेच अकॅडमीच्या हेड सातवेकर मॅडम, सविता मॅडम तसेच अकॅडमीचे शिक्षक सायली वाडेकर, अफरोजा इनामदार, मनीष कांबळे सर व शिक्षकेतर कर्मचारी ठोंबरे उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच, तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप, मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय. तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत फुलू दे,
मातीत फुलू दे.
मला तुझ्यातच राजा तुला माझ्यात रुजू दे,
माझ्यात रुजू दे.
तुझ्या नजरेची पेटू दे माझ्या मनात हीच रयत करील तुझ्या गडाची राखण.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.